मागील 24 तासात विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. यामध्ये नागपूर, वर्धा, अमरावती तसंच चंद्रपूरचा आणि यवतमाळचा भागांमध्ये मुसळधार पाऊस मागील 24 तासांमध्ये झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज 18 जून आहे आणि सकाळचे 8:30 वाजत आहेत. संपूर्ण Maharashtraमध्ये आज दिवसभरात कोणत्या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे, कोणत्या भागात मुसळधार पावसाची अधिक शक्यता दिसत आहे, या संदर्भातले अपडेट्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहो. कोणत्या भागात पावसाचा जोर आज दिवसभरात कमी असणार आहे आणि नेमकं येणाऱ्या दिवसामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे का किंवा वाढणार आहे का, या संदर्भातले अपडेट्स पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. सध्याच्या काळातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितलं तर आसामच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. इथून एक बिहारच्या भागापर्यंत कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. तसंच आपण पाहू शकता Maharashtraमध्ये सकाळपासून तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे सौराष्ट्र आणि कच्छच्या दरम्यानच्या भागावर आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा Maharashtraचा कोस्टल भागापर्यंत येत आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन केरळचा दक्षिण भागांवर आहे. इकडे अरब सागर आणि केरळचा भागाचा आसपास बनलेला आहे. तसंच एक कमी दाबाचा पट्टा इकडे गोव्यापासून तर आंध्र प्रदेशच्या भागापर्यंत बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये सध्या कुठल्याही भागात हवामान प्रणाली सक्रिय दिसत नाही आहे. मान्सूनची ट्रफ सध्या इकडे अमरावती तसंच चंद्रपूर आणि जळगावच्या भागापर्यंत बनलेली आहे. यासमोर लवकरच आपल्याला मान्सून समोर वाढताना दिसणाऱ्या पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये मान्सून समोर वाढू शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात येत आहे. आज दिवसभरासाठी विदर्भात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. यामध्ये अमरावती तसंच नागपूर, भंडारा, गोंदिया आणि इकडे वर्धा या भागात काही ठिकाणी मुसळधार पावसाचे ढग आज दिवसभरात तयार होऊ शकतात. यवतमाळ आणि चंद्रपूरच्या भागात आज मुसळधार पाऊस पडू शकते. इकडे बुलढाणा, अकोला आणि वाशिमच्या भागात आज पाऊस होण्याची शक्यता आहे. इंटेन्सिटी पूर्वी विदर्भामध्ये अधिक असणार आहे पावसाची आणि पश्चिम विदर्भामध्ये कमी पाऊस पडण्याची शक्यता इथे दिसत आहे. बाकी तुरळक ठिकाणी जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिकच्या भागामध्ये पाऊस होणार आहे. आयसोलेटेड प्लेसेसमध्ये पाऊस होणार आहे. एक दोन ठिकाणी जोरदार पाऊससुद्धा होऊ शकते. छत्रपती संभाजीनगर, नगर, नांदेड, इकडे परभणी, हिंगोली या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. लातूर, धाराशिवच्या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. तसंच आपण इकडे सोलापूरचा भाग बघितला आणि बीडचा भाग बघितला तर या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, कोल्हापूरच्या भागात आज पाऊस होऊ शकते. तसंच इकडे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग तसंच रायगड आणि मुंबई आणि पालघरमध्येही आयसोलेटेड पॅचेसमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये अधिक शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. जर आपण येणाऱ्या 48 तासाबद्दलची स्थिती बघितली तर 48 तासात राज्यातून पावसाचा जोर ओसरणार आहे. पूर्वी विदर्भामध्ये पावसाचा जोर असणार आहे. बाकी राज्यातून पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. इकडे कोकण किनारपट्टी आणि पूर्वी विदर्भाचा भाग सोडला तर राज्यामध्ये पावसाची शक्यता कमी आहे आणि जर पाऊस पडला स्थानिक पातळीवर विजेच्या कडकडाटासोबत ढग तयार होतील आणि तुरळक ठिकाणी तुरळक तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता 19 तारखेला राज्यामध्ये असणार आहे. 20 तारखेची स्थिती बघितली आपण तर 20 तारखेला राज्यामध्ये पूर्वी विदर्भामध्ये मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते. गडचिरोली, इकडे भंडारा आणि गोंदिया या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. पश्चिम विदर्भातही एक दोन ठिकाणी पाऊस होऊ शकते आणि राज्यात एक दोन ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसणार आहे. कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे 20 तारखेला. तसंच आपण जर 21 तारखेची स्थिती बघितली तर 21 तारखेपासून विदर्भाच्या भागामध्ये खास करून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही काही भागांमध्ये अतिमुसळधार सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. 20 तारखे 21 तारखेपासून राज्यामध्ये विदर्भात काही ठिकाणी पावसाची शक्यता वाढणार आहे आणि त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये पावसाची शक्यता आपल्याला तुरळक ठिकाणी दिसत आहे. इकडे मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी दिसत आहे, पण पूर्वी विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ या भागांमध्ये पावसाची शक्यता आपल्याला अधिक पाहायला भेटणार आहे येणाऱ्या 21 तारखेला. 22 तारखेची स्थिती बघितली आपण तर 22 तारखेला नेमकं राज्यामध्ये काय असणार आहे तर 22 तारखेपासून राज्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये पाऊस वाढताना आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकता मराठवाडा आणि विदर्भाच्या भागांमध्ये पाऊस 21 तारखेला आपल्याला वाढताना दिसणार आहे. इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसणार आहे. जर आपण आज दिवसभराचा संपूर्ण Maharashtra चा हवामान अंदाज तुम्हाला सांगितलं तर आज दिवसभरासाठी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता इकडे गोंदियातील उत्तर भाग तसंच भंडाऱ्यातील काही भाग, नागपूर, वर्धा तसंच चंद्रपूरतील अतिपूर्वी भाग, पश्चिम भाग, यवतमाळ तसंच इकडे वाशिम, बुलढाण्यातील काही भाग, अमरावतीतील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये दिसत आहे. अमरावतीमध्ये अचलपूर तसंच इकडे देव्यापूर या भागात काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. मोर्शी तालुक्यातही काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकते. नागपूरचा भाग बघितला तर काटोल, कळमेश्वर आणि इकडे उमरेडच्या भागापर्यंत पाऊस होऊ शकते. बुट्टीबोरीच्या भागामध्ये पाऊस होण्याची नागपूरच्या भागामध्ये शक्यता आहे. जर आपण वर्धाचा भाग बघितला, अरवी, पुलगाव आणि हिंगणघाट या भागातही पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासांमध्ये दिसत आहे. इकडे द्वारवा, पुसाड आणि दिग्रस या भागात यवतमाळचा पाऊस होण्याची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये वणी आणि घुसाल या भागात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. इकडे नागपूरमध्ये कामठीचा भागात तुमसर आणि रामटेकचा भागातही काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. भंडाऱ्यामध्ये पवनी या भागात काही ठिकाणी पाऊस होऊ शकते उत्तर भागांमध्ये आणि गोंदियामध्ये एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासांमध्ये दिसत आहे. गडचिरोली आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी जर की वातावरण स्थानिक पातळीवर तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण गडचिरोलीच्या भागांमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. अशी शक्यता बुलढाणा आणि वाशिमच्या भागामध्ये असणार आहे. या भागात स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण आपल्याला पाहायला पुढील 24 तासांमध्ये भेटणार आहे. जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर विजेच्या कडकडाटासोबत इकडे नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, नगर, सोलापूर आणि धाराशिव या भागांपर्यंत काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर एक दोन ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे. हा पाऊस सर्वत्र नाही पडणार, पण तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. जर आपण नंदुरबारचा भाग बघितला तर नंदुरबारमध्ये आणि नाशिक च्या आसपासच्या भागांमध्ये, जळगावच्या भागात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे, पण हाही पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे. तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. इकडे जर आपण मध्य Maharashtraचा भाग बघितला तर मध्य Maharashtraमध्ये पुणे तसंच सांगली, सातारा, कोल्हापूर आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण दिसणार आहे. सांगलीमध्ये विटा आणि इकडे कराडच्या भागात आसपास काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता विजेच्या कडकडाटासोबत असणार आहे. सोलापूरमध्ये अक्कलकोटच्या भागात काही ठिकाणी पाऊस होऊ शकते, विजेच्या कडकडाटासोबत स्थानिक वातावरण तयार होऊन असा पाऊस पाहायला आपल्याला भेटणार आहे. कोकण किनारपट्टीचा जर आपण भाग बघितला तर कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये आज आयसोलेटेड पॅचेसमध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अशी शक्यता रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागामध्ये असणार आहे. अधिक शक्यता या भागांमध्ये असणार आहे जोरदार पाऊस होण्याची. बाकी मुंबई त्याच्या आसपासच्या भागांमध्ये जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण पाहायला भेटणार आहे पुढील 24 तासामध्ये. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.